बघून कळलंच असेल काय बनवतोय आपण आज. तर आज आपण बनवते ओल्या नारळाची वडी. त्यासाठी मी एक तीन नारळ घेतले होते. त्यातलं असं खोबरं काढून त्याची काळी पाट व्यवस्थित काढून घेतलेली आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चला आता पुढील रेसिपी बघूया. याला व्यवस्थित कापूनच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता व्यवस्थित आपण हे सगळं जे घेतलेलं आहे खोबरं ते सगळं आपण व्यवस्थित कापून घ्यायचं आहे. तर मी आपलं नारळ हे व्यवस्थित कापून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम असं एकदम मोठा इतका बाऊल भरून एवढा. तर नारळाची वडी बनवण्यासाठी मी नारळ आधी 3 नारळ घेतले होते, ते असे कापून घेतले आहेत. आणि तुम्ही बघू शकता एक मोठी वाटी आहे, ती सपाट वाटी मी साखर घेतलेली आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे जे नारळ आहे हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर मिक्सरमधून बारीक केलं ना तर त्याची मस्त अशी वडी बाइंडिंग त्याला छान येतं आणि वडी लवकर सेट पण होते. त्याच्यामुळे आपण याला मिक्सरमध्ये बारीक काढून घ्यायचं आहे. तर हे असं सगळं याच्यात घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मस्त असं बारीक मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण वडी तयार करायला घेऊ. बारीक वाटलं ना छान की आपली जी वडी आहे ती मस्त अशी सेट होते आणि आपल्या वडीला बाइंडिंग पण अगदी छान येतं. म्हणून मी वाटून घेतलं आहे. तुम्हाला जर नारळ खोवून घ्यायचा असेल तरी पण चालेल, पण असं वाटून घेतलं ना तर वडीला मस्त असं बाइंडिंग येतं. तर कढई आपल्याला तापवून घ्यायची आहे आणि हे जे आपण वाटून घेतलेलं आहे हे खोबरं यात घालून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे कोरडंच आपल्याला एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे असंच, म्हणजे ही वडी आपली लवकर सेट होते आणि टिकायला पण टिकते व्यवस्थित. म्हणून आपल्याला कोरडंच व्यवस्थित असं परतून घ्यायचं.
थोडंसं यातलं मॉइश्चर आपल्याला कमी करून घ्यायचं आहे फक्त. आता आपलं व्यवस्थित मिश्रण कोरडं झालेलं आहे बऱ्यापैकी. त्यात आपण जी साखर घेतली होती ती साखर घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. साखर व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे मिश्रणात. साखर आता व्यवस्थितच विरघळलेली आहे. आता जोपर्यंत ह्या मिश्रणाची अशी गोडी तयार होत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचे. तर आता व्यवस्थित परतला गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता याची अशी एक गोडी तयार झालेली आहे. अजून आपल्याला ते थोडंसं परतायचं आहे. त्याआधी त्यात घालायची वेलची पूड आणि हे हलवून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी घट्टसर झालं आहे आपलं मिश्रण. अशी त्याची व्यवस्थित अशी गोडी तयार झाली आहे. ढवळताना सुद्धा आपल्याला ते असं थोडंसं जड लागतंय. अजून 2 मिनटं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे आणि मग आपण वडी सेट करून घ्यायची. आपलं मिश्रण आता तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता याची अशी गोडी तयार होते. आता आपण एका प्लेटमध्ये याला थापून घ्यायचं आहे. तर मी या ताटाला थोडंसं तूप लावून घेतलं आहे, अगदी किंचित लावलेलं आहे. आता आपण हे मिश्रण याच्यात काढून घ्यायचं आहे. ते आता मी काढून घेतलं आहे. आता या स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला हे व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. सारखं थापायचं आहे.
तर अगदी स्पॅच्युलाच्या मदतीने मी सारखी अशी वडी थापून घेतली आहे. आता हिला आपण गार करून घ्यायची आहे जरा आणि त्याच्यानंतर याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. थोडीशी गार होऊ देते मी एक 10 ते 15 मिनटं. आता आपली वडी बऱ्यापैकी गार झाली आहे. आपण याला व्यवस्थित अशी कापून घ्यायची आहे. ही थोडी ओलसर असतानाच कापून घ्यायची आहे, नंतर ही व्यवस्थित कापल्या जात नाही. तर आता हिला अजून थोडी गार करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला आपल्या वड्या काढून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता आपली वडी छान अशी सेट झालेली आहे. मी तुम्हाला एक काढून दाखवते. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen. आणि जर तुम्हाला अजून कुठल्या रेसिपीज बघायच्या असतील तर प्लीज कमेंट करून मला सांगा.